जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण ६४वी. रामाच्या इच्छेपेक्षा आपली इच्छा वेगळी असूच नये. एक बालविधवा बरीच वर्ष श्री महाराजांच्या सहवासाला राहिली. तिला काही रोग जडला. महिना दीड महिना औषध पाणी केलं, पण रोग काही हटेना. तेव्हा श्री महाराजांना ती म्हणाली, मी मेल्यावर मागे रडायला कोणी नाही, माझाही जीव कशात अडकलेला नाही. आत्ताच जरी मला आपण मरण आणलं तरी आनंदानं जाण्याची माझी तयारी आहे. या शरीर यातनातून तरी मी मोकळी होईन. श्री महाराजांना तिचं हे म्हणणं आवडलं नाही. ते म्हणाले, आपण रामाचे झालो असं म्हणतो ना, मग अशा माणसानं जोपर्यंत राम ठेवतो तोपर्यंत जाण्याची भाषा काढू नये. तसंच जेव्हा तो न्यायला येतो तेव्हा राहण्याची भाषा काढू नये. पण मनुष्य अगदी याच्या उलट वागत असतो. ही होती आठवण ६४वी. आता ऐकूया आठवण ६५वी. पैशामुळे बहुधा वृत्तीत बिघाड होतो. श्री महाराज पैसा शब्द न वापरता पैका असा शब्द वापरीत. एकानं प्रश्न केला की आपण पैशाला पैसा न म्हणता पैका असं का म्हणता? श्री महाराजांनी उत्तर दिलं, ज्यास तुच्छतेनं लेखायचं असेल त्याला क प्रत्यय लावतात असं मी ऐकलंय. अल्पार्थे कः प्रत्ययः. त्यानं पुन्हा प्रश्न केला, भगवंतानंच पैसा निर्माण केलाय ना, मग आपण तो तुच्छ का मानता? श्री महाराज म्हणाले, पैसा या वस्तूबद्दल मी तुच्छपणा दाखवित नाही. पैशामुळे वृत्तीमध्ये बिघाड होतो. आपला योगक्षेम भगवंताच्या कृपेनं चालत असून देखील पैशामुळे तो चालतो असा भ्रम पैसा उत्पन्न करतो. पैशाच्या मोहानं भगवंताचा विसर पडतो, ते मला पसंत नाही. पैसा कितीही मिळाला तरी तो भगवंताच्या कृपेनं आला आहे याची सतत जाणीव जो माणूस ठेवेल तो मोठ्या भाग्याचा समजावा. दुसरं म्हणजे इतर व्यसनांना शारीरिक मर्यादा असतात, पैशाला त्या नसतात. माणसाला पैशाचं अजीर्ण कधीच होत नाही. ही होती आठवण ६५वी.
सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.